खूप दिवसापासून माझी इच्छा होती की स्मिराचा छान साडी नेसून banuचा लुक करायचा आणि मस्त फोटोशूट करायचं. तर आज अचानक माझी ती इच्छा पूर्ण झाली. तर आम्ही सगळेजण निघालो होतो तिची तयारी करून खंडोबाच्या देवळात. तर घरूनच बेसिक तयारी मी तिची करून घेतली होती. तिचे कॉस्ट्यूम आणि हेअर मी घरीच रेडी करून घेतले होते. तिथे जाऊन फक्त मला तिला फायनल टचअप द्यायचा होता. मी तिला फक्त थोडे ब्लश आणि लिपस्टिक अप्लाय केली आणि साडी व्यवस्थित पिनअप करून घेतली, कारण साडी तिच्याकडनं अजिबात आवरली जात नव्हती. तिला ते म्हणजे ते ॲक्च्युली मोठी साडी होती, पण ती तिला नेसवल्यामुळे तिला ती थोडी जड झाली होती. तयारी करताना तर ती मला छान कोऑपरेट करत होती, कारण नेहमी जेव्हाही मी साडी वगैरे नेसते तेव्हा तिलाही हौस येते की मम्मा मला पण साडी नेसव, म्हणून ती त्या गोष्टींसाठी मला कोऑपरेट करत होती. पण त्यानंतर तयारी झाल्यावर आम्ही दर्शन घेतलं आणि फोटोशूट करूया म्हटल्यावर तेव्हा तर मात्र ती अजिबात मला कोऑपरेट करत नव्हती, कारण मंदिराचा जो परिसर होता तो खूप शांत आणि मोठा होता. तिथे तिला खेळायला खूप मजा येत होती आणि नवीन नवीन गोष्टी तिला दिसत होत्या, त्यामुळे ती पूर्ण वेळ तिचा खेळवण्यातच घालत होती. ती मला अजिबात फोटो काढू देत नव्हती. म्हणून मग ती जसे खेळत होती तेव्हाच मी तिचे फोटोज काढले. ते फोटो मी तुम्हाला पुढे शेअर करतेच. मंदिरातली खंडोबांची मूर्तीसुद्धा खूप सुंदर होती, तसंच मंदिराचा परिसरही खूप सुंदर होता. आणि हो, स्मिराने जी साडी वेअर केलेली आहे ती साडी मला माझ्या मम्मीने दिलेली आहे आणि आज तीच साडी घालून ती फोटोशूट करते आहे. <laughs> तर मम्मीची साडी घातल्यानंतर मम्मीची सँडल ती कशी सोडेल, तर ती सँडल घालून सुद्धा तिने मनसोक्त उड्या मारून घेतल्या. मंदिराच्या परिसरात जेवढे पानं, फुलं, दगड, गोटे, काड्या होते तेवढे सगळे तिने मनसोक्त खेळून घेतले. पूर्णपणे ती एन्जॉय करत होती आणि मग फोटो काढण्यासाठी मात्र क्षणभरही ती शांत उभी राहत नव्हती. मग तसेच मी तिचे फोटो काढले, पण फोटो मात्र खूप सुंदर आले आहेत. तर तुम्हाला ही माझी banu आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.